कोल्हापुरातील राजकारणात आज एक प्रचंड उलथापालथ झाली आहे. सत्ता, ताकद आणि विश्वासघात याचा खेळ पाहायला मिळाला आणि या सगळ्यातून निर्माण झाला आहे एक खळबळजनक नाट्य. काय खरंच बंटी पाटलांच्या पाठीशी असलेल्या कार्यकर्त्यांची ताकद आणि त्यांचा भावनिक संताप आता वेगळाच मोड घेईल का? आणि काय हे नाट्य पुढे विधानसभेच्या निवडणुकीत नवी दिशा घेणार का? चला जाणून घेऊया या राजकीय घडामोडींच्या गोष्टी, ज्यात प्रत्येक वळणाला एक नवीन ट्विस्ट आहे. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. आजच्या या नाट्यमय घडामोडीमुळे कोल्हापूरच्या राजकारणात नवी रंगत आणत आहे. गोष्ट सुरू होते कोल्हापूर उत्तरच्या काँग्रेस उमेदवार निवडीपासून. गेल्या काही वर्षात बंटी पाटील यांनी महाडिक यांना आव्हान देत आपले अस्तित्व सिद्ध केले आहे. पोटनिवडणुकीत जयश्री जाधव यांना निवडून आणत त्यांनी कार्यकर्त्यांच्यात एक विश्वास निर्माण केला आहे. काँग्रेससाठी ही निवडणूक बंटी पाटलांसाठीही प्रतिष्ठेची ठरली आहे. शाहू छत्रपती यांनी सुरुवातीला उमेदवारी स्वीकारण्यास नकार दिला आणि बंटी पाटलांच्या पाठीशी उभे राहिले. नगरसेवकांच्या बैठकीत शाहू महाराजांनी आपली गवाही दिली की आमच्या घरातून कोणीही उमेदवार निवडणुकीस लढणार नाही. त्यामुळे नगरसेवकांमध्ये बंटी पाटलांनी उमेदवारी देण्यासाठी राजू लाटकर यांचं नाव फायनल केलं होतं. मात्र पुढे राजकारणाने वेगळे वळण घेतले. छत्रपती घराण्याच्या सुनबाई माधुरिमा राजेंनी राजकीय महत्वाकांक्षा दाखवून कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली. काँग्रेसने त्यांना अधिकृत उमेदवारी दिली
हे जे बरोबर नाही हं. अजिबात बरोबर नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो, मी जेवढ्याने आग लावली असेल की नाही तेवढ्या सगळ्यांना सांगतो. हे वडदे.
आणि बंटी पाटलांचा समर्थक उमेदवार राजू लाटकर मैदानात अपक्ष म्हणून उतरला. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी शाहू महाराज आणि माधुरिमा राजेंनी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन अर्ज माघारी घेण्याचे नाट्य घडवले. बंटी पाटील यांचे कार्यकर्ते या निर्णयामुळे संतप्त झाले. एका खाजगी बैठकीत बंटी पाटलांनी स्पष्टपणे सांगितले, जर माझी ताकद दाखवायची वेळ आली तर मी मागे हटणार नाही. कशाला झक मारायला तोंड कशी पाडायचं काय मला? दम नव्हता तर कशाला उभं राहायचे? मी पण माझी ताकद दाखवली असती, असे बंटी पाटील संतापजनक वक्तव्य केलं. तर मंडळी, कोल्हापूरच्या या राजकारणात हा संघर्ष केवळ निवडणुकीपुरता मर्यादित नाही, तर राजकीय वर्चस्व, विश्वास आणि कार्यकर्त्यांचा विश्वास यातला हा संघर्ष आहे. आता प्रश्न असा आहे की या सर्व घटनेचा आगामी विधानसभेच्या निवडणुकीत काय परिणाम होणार? बंटी पाटील आणि त्यांचे समर्थक काय निर्णय घेतील? या नाट्यमय घडामोडीच्या पुढे काय होईल? कोल्हापूरच्या राजकारणातील हा वाद अजून किती खोल जाणार? आपले बंटी पाटील कार्यकर्त्यांवर असलेला विश्वास आणि राजघराणं यातून नक्की काय उभे राहील? तुमच्या प्रतिक्रिया आणि विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय बातम्या आणि त्यांच्या गुंतागुंतीतून बाहेर पडण्यासाठी Kata Kirr चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.